Hello friends, मी सुरेखाच्या नवीन आणि छान अशा व्हिडिओमध्ये तुमचे मनापासून स्वागत करते. तर श्री स्वामी समर्थ. कसे आहात सर्वजण? मजेत ना? असेच मजेत राहा, हसत राहा आणि हसत हसत माझा हा छानसा व्हिडिओ बघत राहा. तर आता वाजलेत रात्रीचे सात. तर मी आज तुमच्यासोबत माझं रात्री सात ते दहापर्यंतचं रुटीन शेअर करणार आहे आणि माझं रुटीन कसं असतं हे बघण्यासाठी तुम्ही हा आजचा व्हिडिओ पूर्ण बघा. तर मी जास्त काही टाइमपास नाही करणार, कारण सात वाजले आणि मला खाली एक जणाला डबा द्यायचा. डबा नाही म्हणता येणार, म्हणजे असं आपण कसं म्हणतो शेजारी गावाला गेल्यावर जेवण, तर मला आता ते जेवण द्यायचं आहे, त्यामुळे मला स्वयंपाकाला सुरुवात करावी लागेल. कारण मुलगा येतो आणि क्लासला गेलेला आहे, तो येतो आठ वाजता, तर त्याला जेवण पण द्यावं लागेल, कारण त्या त्याच्या आई वडील गेलेले आहेत जेजुरीला, त्यामुळे मग त्याला डबा द्यायचा आहे. तर मग मी आता स्वयंपाकाला सुरुवात करते. आधी देवपूजा करून घेते, कारण झालं काय, मी रुईला क्लासला घ्यायला गेले आणि तिथे एक ताई भेटले, आम्हाला बोलण्यात लय वेळ निघून गेला. तर सात वाजले आता, तर म्हटलं चला आता पटपट आवरून घेऊ. तर आधी देवपूजा करते आणि मग बाकीचं रुटीन तुमच्यासोबत शेअर करते.
इथं मी घेते आता पूजा करून. तर सगळ्यात पहिल्यांदा मी दिवा प्रज्वलित करून घेतला आणि त्यानंतर मग अगरबत्ती लावली. आणि कसं साडेसहा ते सात हा आपला देवपूजेचा टाईम असतो, म्हणजे त्या वेळेत पूजा केली गेली तर अगदी चांगलं वाटतं. पण आज मला थोडा उशीर झाला, त्यामुळे मी आता देवपूजा करून आणि मगच पुढच्या कामाला सुरुवात करणार आहे. तर इथं माझी पूजा करून झाली. त्यानंतर मी इकडं आले किचनजवळ. तर दूध आणलेलं होतं, त्यामुळे आधी दूध तापवायला ठेवू म्हटलं, कारण आणून बराच वेळ झाला होता. तर मग इथं आधी मी दूध पिशवी फोडून आणि दूध तापायला ठेवलं, बघू शकता तुम्ही. आणि ना पिशवी माझ्याकडून नेमकी कमी फोडल्या गेली, त्यामुळं ते दूध व्यवस्थित पडत नव्हतं. तर मग पूर्ण दूध काढून घेतलं आणि एका गॅसवर दूध तापायला ठेवलं. इकडं रुई पण दूध मागत होती, त्यामुळं जे आधीचं शिळं दूध उरलेलं होतं ते थोडं गरम करून आणि म्हटलं तिला देऊ, कारण ती म्हणे आई मला दूध दे. तर ती क्लासवरून आली होती, त्यामुळे मग कसं पोरांना क्लासवरून आल्यावर भूक लागते आणि जेवण आणि क्लास यावेळी जवळजवळ दोन तासाचा गॅप आहे, त्यामुळं मग तिला भूक लागली होती. तर मग तिला पण थोडंसं दूध दिलं. आणि तिला आहे ना म्हणजे कधी कधी साय खाती ती आणि कधी कधी साईला खूप नाटकं करती. तर मग ती म्हणत होती मला साय देऊ नको, त्यामुळं तिला साय वगैरे सगळं काढून दिलं. इकडं तिचं दूध पिऊन झालं तोपर्यंत माझी चालली इकडं भाजीची तयारी. तर मला करायच्या आहे काळ्या डुबुकवड्या आणि काळी भाजी आम्हाला प्रचंड आवडते, म्हणजे काळी कोणतीही भाजी असो आम्हाला आवडतेच, त्यामुळे मी काळी भाजी करण्याकडे जास्त भर देते. कारण कसं कुठली भाजी केली आपण त्या आवडीने खाल्ल्या गेली तर मग करायला पण छान वाटतं, त्यामुळे मी काळी भाजी करत असते. तर सगळ्यात पहिल्यांदा मी इथं कांदे म्हणजे त्या कांद्याचं जे आपलं बूड असतं ते काढून घेतलं आणि तिथं ठेवले कांदे भाजायला. एक जाळी घेतली आणि त्याच्यावर भाजायला ठेवले. आणि खिडकी उघडून घेते मी, कारण कसं कांदे भाजताना जी धुरी निघती ती मग सगळ्या घरात पसरती तो वास, त्यामुळे मग खिडकी उघडून घेतली की मग बाहेर जातो. आणि इकडं लगेच फुट फुटाण्याची डाळ घेतली मी एका डिशमध्ये, तुम्ही बघू शकता मसाल्यासाठी. म्हणजे जे फुटाणे माझ्याकडं त्यातले मी साल काढून घेतलं आणि त्याची डाळ तयार करून घेतली. आणि इकडे सोलते लसूण, म्हणजे कसं सगळा मसाला असेल तर मग भाजी पण छान लागती. तर मग लसूण पण मी भरपूर सोलून घेतला, कारण आम्हाला आवडतो. आणि इकडं कांदे पण भाजणं होत आहे माझे.
बघू शकता तुम्ही. आणि रुई सारखी मध्ये मध्ये करती बरं का, रुईचं काही ना काही मध्ये मध्ये चालूच आहे. आणि तिला लक्षात आलं की मी व्हिडिओमध्ये दिसत नाही म्हणून ती इकडं उड्या मारायला लागली होती. तर मी तिला म्हटलं उड्या नको मारू, कारण कसं किचन डोक्याला लागल. तर इथं घेते मी खोबरं कापून. कसं भाजीला खोबरं आम्हाला जास्तच आवडतं, त्यामुळे मी खोबरं कापून घेते. आणि हे लसणाचं साल होतं ते उडत होतं, त्यामुळे म्हटलं ते आधी डस्टबिनमध्ये टाकून देऊ, त्यामुळे ते आधी हातात भरून घेतलं.
त्यानंतर
त्यानंतर मी इकडे घेतलं पीठ मळायला. तर पीठ मळताना मी आधी पिठात मीठ टाकून घेतलं आणि पीठ मळायला सुरुवात केली. आणि कसं मी नेहमीपेक्षा थोडंसं पीठ जास्तच घेतलं, कारण कसं आता आम्ही नेहमी तिघंजणं असतो आणि हा चार माणसांचा स्वयंपाक होता, त्यामुळे थोडं जास्तच घेतलं. म्हटलं नको कमी यायला. आणि माझा आवाज थोडासा असा घोगरा येत असेल तर म्हणजे कसं माझं ना खोकला येतोय, त्यामुळं घसा बसला आहे, तर मग आवाज माझा चेंज झाला आहे, बघू शकता तुम्ही. आणि इकडं रुई क्लासवरून आली, मग करती इकडं अभ्यास. तर तिला मी म्हटलं मी काढून देते एक एक अक्षरं, मग त्यानुसार तू कर. तर बघू शकता ती करती आणि तिचं हस्ताक्षर शा छान आहे बरं का, मी पुढं दाखवते तुम्हाला. पण मग ती करायचा कंटाळा करती, बघू शकता तुम्ही, ती मस्त काढती पण करायचा कंटाळा करती. तर तिला आता म्हटलं तू कर तुझं तुझं एकटी, कारण माझा वेळ होतोय स्वयंपाकाला. कारण कसं मग एकदा आपण टाईमपास करत बसलो का टाईमपासच होतो आणि मग बाकीचे पुढचे कामं मग रेंगाळतच चालतात. त्यामुळे मग तिला म्हटलं कर, तर ती करते अभ्यास. आणि इकडं मी घेतला मसाला भाजायला. मसाला भाजण्यासाठी मी ठेवला आहे लोखंडी तवा आणि त्यात तेल टाकून मग लसूण टाकला आहे. तर नेमकी उचटणी गरम होती का काय कळालंच, ते ओली होती की काय ते कळालंच नाही आणि नेमकं पाणी उडालं नेमकंच. तर त्यानंतर आता खोबरं भाजून घेते. खोबरं मस्त लालसर होईपर्यंत मी भाजून घेते. आणि इकडं आमच्या आवंचं चाललं होतं, म्हणजे तुझा व्हिडिओ चालू आहे का नाही म्हणे, मग ते बघत होते, कारण त्यांना शंका होती की व्हिडिओ चालू केला आहे का नाही चालू केला आहे, म्हणून ते डोकून बघत होते. आणि आमचं असंच बोलता बोलता मग इकडं माझं खोबरं भाजून झालं आणि सगळा मसाला मी अशा प्रकारे भाजून घेतला तेल टाकून. म्हणजे कसं व्हिडिओला स्पीड पण दिला आहे मी, परत म्हणजे लक्षात नाही येते, कारण लई स्लो म्हटलं की मग आपलं स्वयंपाक चालतो दोन तास आणि मग तो व्हिडिओ खूप मोठा होऊन जातो. त्यामुळे मग मी म्हणजे क काही गोष्टी कट केल्या. आणि इथं घेते मी भाताचं कुकर लावून. तर मला जेवढा भात करायचा आहे, समजा मला दोन कप जर म्हणजे तांदूळ जर घेतले मी, तर त्यासाठी मी चार सव्वा चार कप आहे ना पाणी टाकत असते. तर मी पाणी टाकून घेतलं, त्यात तेल मीठ दोन्ही पण टाकून घेतलं आणि मस्त असं उकळी यायला ठेवलं. मग थोडी उकळी आली की मग मी त्यात तांदूळ टाकणार आहे. तर मी तांदूळ वगैरे टाकून घेतले मस्त आणि कुकरचं झाकण लावून दिलं, म्हणजे भात पण शिजल आणि तोपर्यंत माझ्या पोळ्या वगैरे पण होतील, मसाला पण भाजून होईल. तर मसाला भाजून झाला, गार झाला आणि इकडे मी घेतला आहे आता दळण्यासाठी. तर हे जे माझं रुटीन आहे हे नेहमी असंच असतं आणि मी जे माझं रिअल आहे तेच तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करते. काही काही जण कमेंट टाकतात की तुम्ही काही पण फालतू दाखवता किंवा मग व्हिडिओसाठी करता, तर व्हिडिओसाठी वगैरे काहीच नाही, माझं हे रुटीन असंच असतं. कारण कसं आपलं जसं असलं तसंच आपण दाखवू आणि कसं ते फालतू दाखवून काही अर्थ नाही, कारण जे मी आत्ता बनवते ते मी नंतर दोन चार वर्षांनी बघणार आहे, तेव्हा आपल्याला गिल्ट नको फील व्हायला.
त्यामुळे मी माझं जे रिअल आहे तेच दाखवते आणि माझा जो साधा संसार आहे तोच मी तुमच्याशी शेअर करते, जसा आहे तसा. मी काहीही त्यात म्हणजे दाखवत नाही तुम्हाला एक्स्ट्रा की मी अशी आहे पण त्यापेक्षा काही एक्स्ट्रा दाखवते असं काही करत नाही. तरी तर मी आता भाजीला फोडणी देते. तर भाजीला फोडणी देताना मी जिरे मोहरी टाकून घेतले आणि मसाला जो बारीक केलेला होता तो टाकून घेतला आणि गॅस मी बंद केलेला होता, कारण खूप मसाला होता म्हणजे परतायला लागलं, थोडं जळायला लागलं, त्यामुळे गॅस बंद केला आणि सगळे मसाले टाकून मग त्यात पाणी टाकून घेतलं. आणि मला बा जेवढी भाजी पाहिजे तेवढं मी रस्सा टाकून घेतला, कारण कसं डुबुकवड्या कसं जास्त खाल्ल्या जातात म्हणजे आवडतात आम्हाला, त्यामुळे मग थोडी भाजी जास्तच करावी लागते आणि अशी रस्सा भाजी आमच्या घरात आवडते, त्यामुळे थोडी जास्तच करावी लागते. त्यानंतर मी इकडे घेतलं डुबुकवड्याचं पीठ तयार करण्यासाठी, कारण कसं उकळी येईपर्यंत म्हटलं जे डुबुकवड्याचं आपलं बेसन पीठ, हळद, मीठ, मिरची सगळं असतं ते टाकून आणि मिक्स करून घेतलं. तर इथं थोडंसं रुईशी बोलता बोलता उडवलं माझ्याकडून पीठ खाली किचनवर. आणि इथं मस्त अशा डुबुकवड्या टाकून घेते. आणि डुबुकवड्या टाकताना म्हणजे कसं मी नेहमी पातळ पीठ करत असते, त्यामुळे त्या डुबुकवड्या लवकर शिजत्या, पण ह्यावेळेस थोडंसं घट्ट केलं, म्हटलं बघू शिजत्या की नाही शिजत्या, पण ह्या पण डुबुकवड्या छान शिजल्या. म्हणजे मला असं कधी कधी असं वाटायचं की पातळ डुबुकवड्या छान लागतात, पण मग ह्या त्याच्यापेक्षा छान लागल्या बरं का, कारण बनवल्यानंतर जेव्हा आम्ही जेवण केलं तेव्हा कळालं, ते तुम्हाला मी आधीच सांगते. आता भाताचं कुकर झाल्यानंतर लगेच मग जे एक साईडचा गॅस रिकामा होता तिथं मी भाजी उकळायला ठेवून दिली आणि इकडे घेतल्या पोळ्या करायला. तर पोळ्यांचं पीठ मी असं दोन्ही हातांनी चांगलं असं मळून घेते, जेणेकरून पोळ्या खूप मऊ लुसलुशीत होतात. तर मी असंच म्हणजे नेहमी असंच करते, पीठ आधी मळून ठेवते दहा पंधरा मिनटं आणि भिजल्यानंतर मग चांगलं मळून घेते आणि त्यानंतर पोळ्या लाटते. तर माझ्या पोळ्या म्हणजे फुगतात बरं का जास्त, म्हणजे मागं पण एक दोन व्हिडिओ मी दाखवल्या होत्या ना, तेव्हा म्हणजे तुम्ही पोळ्या कशा करतात हे विचारलं होतं. तर मी पोळ्यांचा स्पेशल व्हिडिओ एक दिवस नक्की बनवल. आता कसं थोडं घाई गडबड आहे त्यामुळे मग तो व्हिडिओ बनवणं शक्य नाही होणार. तर मी आता चालू चालू दाखवते. मी घडीचीच पोळी बनवत असते, पण कसं आपण पोळीला तेल किती लावा पण मग ते सगळं लाटण्यावर असतं. ते म्हणतात ना पो पोळी बघा काठावरून आणि पोरगी बघा ओठावरून, तशी गत आहे. म्हणजे मला ते पोळ्या लाटण्याचं एवढं माहीत नाही, पण मग म्हणजे मला लग्न झालं तेव्हा एवढं जमत नव्हत्या, पण आता इतक्या छान पोळ्या लाटता यायला लागल्या की म्हणजे मी इथं शेजारी पण कोणी जर पोळ्या बघितल्या ना माझ्या तर म्हणतात की छान पोळ्या लाटती बुवा असं. तर माझ्या पोळ्या बघा, आणि पोळी पण माझी फास्ट लाटून होती, तरी पण मी अजून थोडा स्पीड वाढवण्याचा प्रयत्न करते आहे. कसं तरी पण माझी ना म्हणजे तव्यावरची पोळी भाजेपर्यंत खालची पोळी तयार होऊन जाते, तरी पण मला असं वाटतं अजून थोडा स्पीड पाहिजे, कारण काही काही लेडीजला आपण बघतो खूप पोळ्या लाटण्यासाठी स्पीड असतो, तेवढा तर मला नाही आहे सध्या, पण मी नक्कीच प्रयत्न करील तो स्पीड वाढवण्याचा. आणि इथं मी किचन ॲप्रॉन लावून घेतलं, कारण का तर मग पोळ्या करता करता माझ्याकडून खूप असं साडीवरती पीठ उडतं आणि मग ते चांगले कपडे खराब होऊन जातात, त्यामुळे मग आधीच ॲप्रॉन लावून वगैरे घेतलेलं बरं. तर इथं मस्त मी पोळ्या लाटून घेतल्या आहे, बघू शकता तुम्ही.
सगळा स्वयंपाक झाल्यानंतर मी घेतले इथं नैवेद्याचं ताट तयार करून आणि नैवेद्य दाखवतीये, कारण कसं वेळ होतो आणि आम्हाला जेवायला लवकरच लागतं, त्यामुळं मग नैवेद्य दाखवून घेतला. आणि आपलं साधं स्व स्वयंपाक आहे, जास्त काही नाही. पण मग कसं आता पारायण पण चालू आहे आणि डेली नैवेद्य दाखवलेला चांगलाच असतो, त्यामुळे मी दाखवून घेतला. आणि इकडे रुई बसली, तिला म्हटलं बस जेवायला, मी नैवेद्य दाखवते तोपर्यंत. त्यानंतर मी इथं घेतला डबा भरण्यासाठी.
काय गरम आहे का?
गरमच आहे ना.
गरम गरम खातो का थोडीशी? काय रे, इकडे बघ ना उंदीर मामा, गरम गरम खातो का? हं?
मागं चटका बसून
गरम गरम खाय ना.
तर डबा काय माझ्याकडं तीन ताली नव्हता, त्यामुळे मी माझ्याकडे जे डबे होते तेच दिले भरून.
यायचं उंदीर मामा ते.
तर मग एकच भात भरला, भाजी भरली आणि पोळ्या भरती इकडं. तर पोळ्या माझ्या मोठ्या मोठ्याच असतात बरं का, फक्त मी पातळ करते एवढंच आहे. पण त्या मावशीने त्यांना पण माझ्या पोळ्या खूप आवडल्या. आणि त्या दादाला तर काळी भाजी इतकी आवडली, तो नंतर मला सांगत होता तुमची ती काळी भाजी खूप छान लागली म्हणे, कशी कशाची होती म्हणे, म्हणजे त्याला लक्षात आली पण तरी तो मला विचारत होता कशाची होती, तर त्याला सांगितलं डुबुकवड्याची. तर त्याला ती भाजी लय आवडली, म्हणजे त्याचा रिव्ह्यू पण मी ह्या व्हिडिओतच शेअर केला.
तर माझा डबा भरून झाला आणि आता मी द्यायला जाणार आहे. तर असा विषय झाला की मी त्याला बोलवलं होतं इकडे जेवायला, तर तो नाही म्हटला जेवायला यायला, त्यामुळं मी डबा द्यायला चालली आहे. कारण कसं पोरं असतात त्यामुळं मग जेवायला येते नाही, तर तो नाही म्हटला. म्हटलं चला मग डबा देऊन येऊ. आणि तो आता साडेआठ वाजता क्लासवरून आला आहे, आता वाजत आले पावणे नऊ. तर मी आधी डबा देऊन येते आणि मग आम्ही जेवण करतो. आज थोडा उशीरच झाला, त्यामुळे मग आता आधी त्याला डबा देऊन येते. चला तर मी डबा देऊन आले आणि आता आम्ही बसलोय जेवायला. हे बघा रुईने आधीच बसायच्या आधीच हे बस सांडून दिलं, तर रुईचं असंच सांडलं आणि चालू असती. तर मस्त काळ्या डुबुक वड्या, आमचा आवडीचा बेत आहे हा डुबुक वड्या. तर आता आम्ही जेवण करून घेतो आणि मग तुम पुढचं रुटीन तुमच्यासोबत शेअर करते.
तर जेवण झालं आणि किचन ओटा मी व्यवस्थित स्वच्छ करून घेतला आणि खिडकी उघडी बघू शकता, मगाशी उघडी होती ती मी उघडीच ठेवली, थोडी जास्त वेळ उघडी ठेवू म्हटलं. आणि इकडे घेते मी भांडे घासून. जे पातेल्यात पाणी होतं ते हंड्यातलं पाणी मी काढून ठेवलं होतं, कारण कसं थोड्या वेळाने प्यायला लागल म्हटलं. आणि हंडा रिकामा करून ठेवला, कारण कसं मग सगळं आवरलं की मग हंडा घासून ठेवता येतो. मग मी इथं बेसिन वगैरे सर्व घासून घेतलं व्यवस्थित, कारण बेसिन रात्री घासल्या गेलंच पाहिजे, म्हणजे झुरळ वगैरे नाही होत, त्यामुळं मी रोज हे घासतेच बेसिन. आणि त्यानंतर इकडे घेतलं हंडा घासण्यासाठी. तर हंडा कसं व्यवस्थित रात्री घासून भरून ठेवला ना तर सकाळी पाणी प्यायला पण चांगलं वाटतं, त्यामुळे मी रात्रीच हंडा व्यवस्थित घासते आणि भरून ठेवते. तर बघू शकता तुम्ही, आणि फिल्टरच्या पाण्यानेच भरते शक्यतो, त्यामुळे हंडा व्यवस्थित घासून. आणि एक दिवस मला एक हंडा पुरून जातो, फक्त ज्या दिवशी पाणी येणार नसेल त्याच दिवशी मग मला हंडा दोन हंडे भरून ठेवावं लागतं. एरवी मी एकच हंडा घासून आणि भरून ठेवते.
तर मी इथं फिल्टरची नळी व्यवस्थित धुवून घेत असते आधी आणि मग हंड्यात लावत असते. तर मी फिल्टरची नळी व्यवस्थित धुवून घेतली आणि त्यानंतर हंड्यात भरायला लावून दिली आणि हात वगैरे लगेच पुसून घेते, कारण कसं ओले हात असल्यावर थंडी पण वाजती. आणि इकडे ठेवते मी पिण्यासाठी पाणी गरम करायला, कारण मी जेवण झाल्यावर पाणी पित नाही, गरम करूनच पाणी पिते. आणि त्यानंतर थोडं फरशीवर पाणी टाकून घेतलं आणि रात्री फक्त असं पाणी टाकूनच फरशी पुसते मी, पूर्ण काय असं डीप पुसत नाही, कारण सकाळी तर पुसल्या जातीस आणि एवढं काय खरकटं पण सांडलेलं नव्हतं, त्यामुळे म्हटलं फरशी अशीच पुसून घेऊ स साधं पाणी टाकून.
तर आता किचनचं पूर्ण काम आवरलं आणि संध्याकाळचं रोजचं रुटीन हे माझं असंच असतं. तर आवरल्यानंतर मी एक ग्लासभर गरम पाणी पिते. तर आता गरम पाणी करून आणलंय, ते प्यायचंय. म्हणजे कसं मी जेवण झाल्यावर लगेच पाणी पित नाही, मग गरम पाणी पिते. आता पाणी पिऊन घेते आणि मला करायचे आता एडिटिंग. आता वाजलेत पावणे दहा, तर मी अजून अर्धा तास एडिटिंग करणार आहे आणि थोडं लवकर झोपणार आहे, कारण कसं डोळे खूप जळजळ करताय, कारण माझं पारायण पण चालू आहे, त्यामुळं जास्त म्हणजे एकटक बघणं होतंय. आणि एडिटिंग थोडं करणार आहे आणि मग झोपणार आहे. तर तुम्हाला माझा हा रुटीनचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा. माझा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब नक्की करा. आणि हो, बेंट घंटीचं बटन देखील दाबा आणि त्यापुढे ऑल नोटिफिकेशन ऑन करा, त्यामुळे माझ्या सर्व व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला बघायला भेटतील. चला मग पुन्हा भेटू त्याच्या नवीन आणि छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय.